नमस्कार. तानाजी धरणे ह्या लेखकाची एक संघर्षमयी गाथा नुकतीच माझ्या वाचनात आली. तिचं नाव आहे हेलपाटा. आयुष्यभर सावकाराकडून, व्यवस्थेकडून, एकूणच गावकीच्या सगळ्याच कचाट्यात सापडलेल्या व्यवस्थेतून नागवल्या गेलेला बाप, त्यांचा मुलगा ज्यावेळेस गावातून संघर्ष करून बाहेर पडतो, नोकरी पाहण्यानिमित्त वेगवेगळ्या शहरांमध्ये भटकतो, प्रसंगी स्वतः मुंबईमध्ये राहून डोक्यावर कष्टाच्या पाट्या वाहतो, नोकरीसाठी अनेक हेलपाटे मारतो, तरीही त्याला कुठे यश मिळत नाही. आणि यश मिळालं तरी त्या नोकरीतलं यश सुद्धा त्याला सहजासहजी वाट्याला येत नाही. तिथंसुद्धा त्याच्या आयुष्यात अनेक हेलपाटे येतात. आणि याच हेलपाट्याची अतिशय दमदार कादंबरी, दमदार आत्मकथन कादंबरी, आत्मकथनपर कादंबरी हेलपाटा या शीर्षकाखाली तानाजी धरणे यांनी अतिशय ताकदीनं लिहिलेली आहे. ही संघर्षमयी गाथा वाचत असताना अनेकदा डोळ्यात पाणी येतं, मन हेलावून टाकणारे अनेक प्रसंग समोर येऊन पुढं वाचूच नये असं कधी कधी वाटतं. पण एक एक पान पुढं पुढं जात असताना त्यातील भाषेच्या ताकदीपणामुळं, त्याच्या भाषेतील ताकदीमुळं आणि प्रत्येक कथासूत्र हे मनावर तितकंच परिणाम करतं जेव्हा त्या कथासूत्रातली ताकद, त्याचं प्रवाही पण चांगलं असतं. आणि हेलपाटाचं हे वैशिष्ट्य आहे. आणि हे सगळं करण्यामध्ये वाचकांच्या मनाचा ताबा घेण्याचा जो लेखकाचा प्रयत्न आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला आहे आणि तो पानोपानी दिसतो. हेलपाटा वाचत असताना कष्ट आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, संघर्ष आहे, सातत्य आहे, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या समाजातल्या अनेक पिढ्यांमध्ये रुजल्या आहेत आणि त्याच सगळ्या गोष्टी तानाजीच्या लिखाणात आहेत, संघर्षात आहेत आणि हेलपाटामधून हे सगळं दिसतं. हे हेलपाटामधून सामान्य माणसाचं जे अगतिकीकरण होतंय त्या अगतिकीकरण होणाऱ्या माणसांचं प्रतिनिधित्व करायचं काम तानाजी करतो. त्याचा भूतकाळ आत्ता जरी मला बोलत असताना पुस्तकात जो वाचलेला आहे तो आठवला तरी गलबलून येतं. एकूणच एक भाकर तीन चुली आणि हेलपाटा ह्या दोन्ही कथानकाची सूत्र जरी वेगळी असली तरी धागा मात्र एक आहे, संघर्ष मात्र एक आहे. दोन्ही कादंबऱ्यांमध्ये भोवतालचं जे वातावरण आहे ते विदीर्ण करणार आहे.
समाज वास्तव आणि एकूणच समाजाचा गरिबांकडे आणि गरिबीकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो सगळा सारखाच आहे. त्यामुळं तानाजीनं अत्यंत ताकदीनं आणि चांगल्या चाणाक्ष निरीक्षणानं हे मांडलेलं आहे. त्यामुळं ते प्रवाही होतं, वाचनीय होतं, कुठेही कंटाळवाणं होत नाही. पान पलटत असताना विनाकारण मध्येच काही काही पुस्तकं इतकी रटाळवाणी असतात की दोन चार पानं पलटावी लागतात, पण तसं यात होत नाही. जसं किसन वराडे सरांचं सर्व वाचताना वाटलं तसंच तानाजी धरणे यांचं सुद्धा पुस्तक आवर्जून वाचलं पाहिजे, इतकं ते ताकदीचं झालं आहे. आणि त्यांचा हा हेलपाटा, त्यांचा हा संघर्ष अजूनही संपलेला नाही. ते त्याच त्याच संघर्षात अजूनही लिप्त आहेत. त्यामुळं हेलपाटा नांदेड विद्यापीठाला एखाद्या पी एच डी साठी निवडली जावी इतक्या ताकदीची ती आहे. अजूनही अनेक ठिकाणी तिची पारायणं होतील, अनेक ठिकाणी ती अभ्यासक्रमाला लागेल, परंतु त्यामुळं सामान्य माणसाच्या जगण्याचे किंवा त्यांच्या भोगण्याचे प्रश्न सुटतात का, तर नाही. परंतु त्यांच्या जगण्याला, त्यांच्या भोगण्याला, त्यांच्या प्रश्नाला धार द्यायचं काम हेलपाटा ही कादंबरी करते असं मला वाटतं. म्हणून मला म्हणावं असं वाटतं की तानाजी, येणारा काळ ना हा तुझा आहे, कारण तू आत्ताशी लिहिता झालाय, आता वाचत जा, अजून वाचत जा, कारण वाचनाने लिखाणाला अजून धार येणार आहे आणि पुढे अजून तुला जे काय लिहायचं आहे, अजून यातून जे काय सुटलंय ते तू अतिशय ताकदीनं लिहू शकशील असं मला वाटतं. म्हणून तानाजी, तुझ्या हेलपाट्याला एक भाकर तीन चुलीचा मनापासून सलाम. धन्यवाद.